ऐटदार चाल माझी, डोक्यावर लाल तुरा, बाग देतो पहाटे अन वेगळा माझा तोरा. ओळखा पाहू मी कोण? फडफड माझे पंख करती, छतावर मी ठाण मांडतो, गुटरगुं गुटरगुं करत आम्ही आपसात भांडतो. ओळखा पाहू आम्ही कोण? डोक्यावर तुरा माझ्या, पिसांवर नक्षी, ऐटदार चाल माझी, मी आहे राष्ट्रीय पक्षी. ओळखा पाहू मी कोण? लांब टोकदार चोच माझी, भाव माझा भोळा, काव काव करतो मी, रंग माझा काळा. ओळखा पाहू मी कोण? पेरू आंबा मिरची खातो वाकड्या चोचीने, हिरवा रंग लाल चोच, राहतो मी ऐटीने. ओळखा पाहू मी कोण? भुरकट रंग माझा, घरटे मी बांधते, चिव चिव करते मी, हळू दाणे मी टिपते. ओळखा पाहू मी कोण? अलगद मी अंडी देते कावळ्याच्या घरट्यात, कुहू कुहू मी गाणे गाते मध्ये बसून फांदीत. ओळखा पाहू मी कोण? ठक ठक मी आवाज करतो लाकडावर चोचीने, खोडातल्या ढोलीत राहतो पिल्लांच्या साथीने. ओळखा पाहू मी कोण? सुंदर माझा खोपा विणते माझ्या इवल्या चोचीने, पिलांना मी खाऊ भरवते त्यांच्या आवडत्या रुचीने. ओळखा पाहू मी कोण? मान वाकडी चोच चपटी, चालतो मी जमिनीवर, क्वॅक क्वॅक आवाज करून पोहतो मी पाण्यावर. ओळखा पाहू मी कोण?
मान वाकडी चोच पिवळी नजर माझी पक्ष्याची, एक पाय दुमडून दुसरा पाण्यात शिकार करतो माशाची. ओळखा पाहू मी कोण? मज म्हणती पक्षी राजा, घरटे उंचावर बांधतो, राहतो सर्वात उंच मी, भक्ष्य घेऊन उडतो. ओळखा पाहू मी कोण? इवले इवले पंख माझे, जलद त्याची फडफड, आकाराने जरी लहान मी, तरी मधुर माझी बडबड. ओळखा पाहू मी कोण? आकाशात घिरट्या घालते गोल गोल फिरुनी, हळूच अलगद भक्ष्य टिपते लगेच झडप घालूनी. ओळखा पाहू मी कोण? रात्रभर मी फिरत असतो फांदीवरती बसूनी, आवाज कर्कश करतो मी डोळे मोठे करूनी. ओळखा पाहू मी कोण? पांढरे शुभ्र अंग आमचे, पोहतो आम्ही पाण्यावर, जोडीने आम्ही राहतो, विश्वास आमचा प्रेमावर. ओळखा पाहू आम्ही कोण? रंग हिरवट माझा, पण मी पोपट नाही, राज्यपक्षी आहे मी, राहतो समूहानी. ओळखा पाहू मी कोण? लांब मान पायही लांब, सर्वात मोठा पक्षी मी, काळे मोठे पंख माझे, पण नाहीत उडण्याच्या कामी. ओळखा पाहू मी कोण? काळे शरीर पोट पांढरे, चोच जाड पिवळसर, पंख छोटे पिंपासम शरीर, चालतो मी हळूवार, मोठासा आकार घेऊन राहतो मी ध्रुवावर. ओळखा पाहू मी कोण?
डोंगर कपारीत राहतो मी, दिसतो खूप खतरनाक, कुजके मांस खातो आणि मानेला माझ्या असतो बाक. ओळखा पाहू मी कोण?